वजन कमी करायचंय आणि तेही व्यायाम न करता, तर मग खाण्यात करा ह्या गोष्टीचा समावेश. बदलती जीवनशैली, धकाधकीचे जीवन, बाहेरच्या पदार्थांचं अतिप्रमाणात सेवन अशा अनेक गोष्टींमुळे लोकांना लठ्ठपणाचा सामना करावा लागतो आणि ह्याच लठ्ठपणाच्या समस्येमुळे लोक चिंतेत पडतात आणि मग वजन कमी करण्यासाठी जिम लावणे, डाएट करणे असे अनेक उपाय केले जातात. पण हे सगळे उपाय करूनही लोकांना हवा तसा रिझल्ट मिळत नाही. तर मग आज आपण अशीच एक हेल्दी salad recipe बघणार आहोत, ज्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. आपण बऱ्याच जणांनी sprouts हा शब्द ऐकला असेल, पण हे sprouts म्हणजे नेमके काय? तर sprouts म्हणजे कडधान्ये आणि काही भाज्यांपासून बनवला जाणारा कोरडा पौष्टिक पदार्थ. सहसा जिमला जाणारे आणि डाएट प्लॅन फॉलो करणारे आवर्जून हे sprouts खातात. स्प्राउट्सची खासियत म्हणजे त्याला तयार करण्याची कोणतीही स्पेशल recipe नाही. आजकाल बरेचदा टिफिनमध्ये लोकं पोळी भाजीऐवजी स्प्राउट्सच निवडतात, कारण त्याला जास्त वेळही लागत नाही आणि चव आणि पौष्टिकासुद्धा त्यात असते. तर आज आपण बघणार आहोत स्प्राउट्सचे विविध फायदे आणि त्यापासून बनवली जाणारी विशिष्ट recipe. त्यासाठी मी इथे मोड काढून घेतलेली मटकी घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा, काकडी, टोमॅटो, उकडवून घेतलेले स्वीटकॉर्नचे दाणे, कोथिंबीर, गाजर, चाट मसाला आणि खडा मीठ. ह्यालाच आपण काळं मीठ असंही म्हणू शकतो. चला तर मग ह्याची recipe बघूया. त्यासाठी मी इथे मोड काढून घेतलेली मटकी कुकरला एक शिट्टी करून शिजवून घेतलेली आहे. त्यात बारीक चिरलेली काकडी घालून घेऊया, टोमॅटोही घालून घेऊया आणि उकडून घेतलेले स्वीटकॉर्नही घालून घेऊया. हे स्वीटकॉर्न उकडताना मी त्यात किंचितसा मिठाचा वापर केलेला आहे. छान असं कलरफुलच दिसतं हे salad. आपण ते मिक्स करून घेऊया. नाश्त्यामध्ये असा पदार्थ खाल्ला की आपल्याला शरीराला दिवसभर ॲक्टिव्ह एनर्जी मिळते. आपण ह्यात गाजरही मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्यात खडा मिठाचा वापर करूया आणि चवीसाठी थोडासा चाट मसालाही घालून घेऊया.
ज्या लोकांना सतत आळस येतो किंवा सुस्ती वाटते त्यांच्यासाठी हे स्प्राउट्स अतिशय गुणकारी ठरतात. आता सगळ्यात शेवट आपण यात कांदा मिक्स करून घेऊया. काही जणांना कांदा आवडत नाही कारण त्याला असा विशिष्ट वास येतो, त्यामुळे कांदा हा टोटली ऑप्शनल आहे. आता हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घेतलंय आणि सगळ्यात शेवट गार्निशिंगसाठी आपण त्यावर हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊया. हे sprout salad शरीरातील प्रोटीनची कमतरता पूर्ण करतं. भूक लागल्यावर काहीतरी हलकं फुलकं खायचं असल्यास तुम्ही हे sprout salad पटकन तयार करून खाऊ शकता. शाकाहारी पदार्थांमध्ये अंकुरित कडधान्य म्हणजे sprouts हे प्रोटीनचा एक उत्तम स्रोत मानलं जातं. यामध्ये अत्यंत कमी कॅलरीज असतात. तसंच यात folate, magnesium, phosphorus, manganese, vitamin C मोठ्या प्रमाणात आढळतात. मुलांच्या वाढत्या वयात एनर्जी देणारी अतिशय चविष्ट पौष्टिक अंकुरित कडधान्याची कोशिंबीर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तसंच वजन कमी करण्यासाठी आहारात सामील करा sprouts, आरोग्यालाही होतील अनेक फायदे. sprouts खाल्ल्याने तुमच्या वजनात फरक पडू शकतो कारण त्यात कॅलरीज नसतात. तर ही सॅलडची कोशिंबीर किंवा sprout salad तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका हेल्दी recipe. धन्यवाद.